मध्ये बारा जुलै दोन हजार चोवीस ला केली होती. त्या घोषणेच्या अनुषंगानं आज सर्व प्रस्ताव शिक्षण खात्याकडून तयार झाला आणि अर्थ खात्यामध्ये तो प्रस्ताव गेला. त्याचबरोबर अर्थ खात्याकडून कुठली अडचण येऊ नये म्हणून मागच्याच आठवड्यामध्ये मान्य शिक्षण मंत्री महोदय यांनी अर्थ खात्याचे सचिव, उपसचिव यांच्यासोबत बैठक घेतली आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांचा काय आदेश आहे किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानंच ही फाईल पाठवली गेलेली आहे, सोबत कॅबिनेट नोट पण आहे. अशा संदर्भातल्या चर्चेतून मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी त्या अर्थ सचिवांना सूचना केलेल्या आहेत. म्हणजे या आपल्या शिक्षक बांधवांच्या मनामध्ये जी काही भीती होती की गेल्या वीस वर्षामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला अर्थ खात्याकडून आडकाठी आणल्या जात होती, ती आडकाठी आता कुठं अर्थ खात्यातून येणार नाही आणि आपल्याला अपेक्षित असलेला जो न्याय आहे, ज्या न्यायासाठी गेल्या दोन महिन्यापासून आपण जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आंदोलन केली, धरणे आंदोलन केली, उपोषणे केली, आजही कोल्हापूरला जगदाळे सर आंदोलन करत आहेत. परंतु मुंबईमधलं आझाद मैदानवरचं आपण आंदोलन जे लावलेलं आहे, या आझाद मैदानवरच्या आंदोलनाने आपल्याला या आधीचे दोन टप्पे समन्वय संघाच्या माध्यमातून दिलेले आहेत. दोन हजार एकवीस ला आपण वीस टक्के अनुदान घेतलं, ज्यांना वीस होतं त्यांना चाळीस. दोन हजार तेवीस ला सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा जो शासन आदेश निघाला, त्या शासन आदेशानं अकराशे साठ कोटी रुपये आपल्याला मिळाले. म्हणजे ज्यांना वीस होतं त्यांना चाळीस, ज्यांना चाळीस होतं त्यांना साठ आणि जे नव्यानं अघोषित होतं त्यांना वीस पर्सेंट सुरू झालं. त्या कामी माननीय मुख्यमंत्री जे काही शिंदे साहेबांनी आपल्यासाठी निर्णय घेतला तात्काळ, त्याच्यामध्ये माननीय तुकारामजी शिंदे साहेब, ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांची भूमिका महत्वाची होती आणि आजही आझाद मैदानावर जे आपलं आंदोलन आहे, या आंदोलनामध्ये त्यांची भूमिका महत्वाची आहे. म्हणजे निश्चितच न्याय जो काही आहे आपल्याला तो न्याय मिळणार आहे. महाराष्ट्रामधून या आठवड्यामध्ये कॅबिनेटच्या आशेनं जे काही तमाम शिक्षक बांधव, अंशतः अनुदानित शिक्षक बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्या शिक्षकांना माहिती आहे की आपण आझाद मैदानावर गेलो तर निर्णय घेऊनच येणार, या उदात्त हेतून ते या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून, वीस दिवसापासून जे काही नियोजन सुरू होतं, आंदोलन लावलं म्हणजे धरला आंदोलन लावलं अशातला भाग नाही. महाराष्ट्रामधल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिकच्या जेवढ्या संघटना असतील याचे सोळा ऑगस्टच्या आधी सर्व पदाधिकारी आम्ही मुंबईमध्ये गोळा झाले.